छत्रपती शिवाजी महाराज जयम छत्रपती महाराज जय हरे माता जय धर्मासाठी झुंजावे धर्मासाठी झुंजा

तर ती संशयोन आहे देव मस्त की धरावा देव मस्त की अवगा हलकल्लोळ करावा हो लोक बुडवा की बुडवाडवा की बुडवावा धर्म संस्थापले पाठी धर्म संस्थापले

स्वराज संस्थापक जानकाराच्या छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना वंदन करून मी आज या ठिकाणी गोंद आहे आज छत्रपती शिवाजी महाराज चौक उत्सव समिती आणि सर्व समाज बांधवांच्या आज संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आज वायरामध्ये मोठ्या घटामध्ये संपन्न झाला यामध्ये सर्व जातीचे धर्माचे लोक एकत्र आले होते छत्रपती संभाजी महाराजांनी स्व दुसऱ्या छत्रपती स्वराज्याचे ते झाले आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी बलिदान त्याग दिला अशा धर्मीवर शूर संभाजी महाराजांचा आजचा सोहळा हा व्हायरमध्ये मोठ्या प्रामी झाला यासाठी आमचे सर्व बंधू हिंदू सर्व सर्व जातीचे लोक एकत्र आणून हा राज्याभिषेक संपन्न केल्याबद्दल सर्वांचे आभार जय श्रीराम आज छत्रपती श्री शिवाजी महाराज अभिवादन करून सगळे हिंदू समाजाच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुद्रा आणि मानवंदना देण्यासाठी आम्ही ते एकत्र आलेलो आहोत आणि असंच निरंतर जोपर्यंत ह्या जगात ह्या देशात ह्या पृथ्वी तलावर जोपर्यंत मान व्यवस्थित राहील तोपर्यंत संभाजी महाराजांचं चिरकार अनंत नाव असं राहील आजरामर राहील त्यासाठीच आम्ही त्यांचा आदर्श आमच्या हिंदू समाजासमोर राहावा म्हणून आम्ही त्यांना आज मानवंदना दिलेली आहे तरी सर्व सर्व हिंदूंनी महाराजांना एक पुस्तकात वाचून किंवा चित्रपटात वगैरे मालिकात बघून त्यांना खूप न जाणता सत्यात त्यांचे जे काय कर्तृत्व आहे ते सत्यात उतरून समाजाने ह्या ह्या समाजात त्यांचा आदर्श एक म्हणून वा वावरावा ही सर्वांना माझी एक विनंती आहे जय श्रीराम